मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण apaar id तयार झालेली आहे, आता apaar card कशा पद्धतीने डाउनलोड करायचं विद्यार्थ्यांचं त्याविषयी माहिती घेणार आहोत. कुठून डाउनलोड करायचं, संपूर्ण प्रोसिजर काय असणार आहे याविषयी हा संपूर्ण व्हिडिओ आहे. आतापर्यंत जवळपास सर्व शिक्षकांनी आपल्या सर्व विद्यार्थ्यांचे apaar id तयार केलेले आहे. हे apaar id तयार करत असताना जेवढे प्रॉब्लेम आले होते, एरर आले होते, सर्व एरर प्रॉब्लेमसाठी मी व्हिडिओ तयार केले होते. त्यात जेवढे कमेंट आले होते प्रत्येक कमेंटला रिप्लाय देण्याचा शंभर टक्के प्रयत्न होता, सोल्युशन दिला होता. ओके, आणि आता apaar card कशा पद्धतीने आपण डाउनलोड करणार त्याविषयी आपण माहिती घेणार आहोत. त्यासाठी आपण सर्वात अगोदर गुगलवर डिजिलॉकर हे नाव लिहून सर्च करायचं. तर सर्वात पहिली जी वेबसाईट येणार आहे या पद्धतीने आपल्याला इथं क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपण डिजिलॉकरच्या होमपेजवर जाणार आहोत. या ठिकाणी राईट साईडला आपल्याला साइन इन आणि साइन अप ही दोन टॅब दिसणार आहेत. या ठिकाणी साइन अपला क्लिक केलं की या पद्धतीने डिजिलॉकरमध्ये आपलं अकाउंट उघडण्यासाठी फॉर्म येतो. पण ज्या विद्यार्थ्यांचे शाळेमध्ये ऑनलाईन apaar id तयार झालेले आहेत त्यांना अकाउंट तयार करण्याची आवश्यकता नाही डिजिलॉकरमध्ये. का? तर ज्यावेळेस विद्यार्थ्याचा apaar id तयार होतो त्यावेळेस ऑटोमॅटिक डिजिलॉकरमध्ये त्यांचं अकाउंट तयार होत असतं. मग अशा वेळेस काय करावं, सर्व शिक्षकांनी होमपेजवरून सर्वात अगोदर साइन इन या ठिकाणी क्लिक करावं. त्यानंतर या पद्धतीने आपल्याला तीन टॅब इथं दिसणार आहेत, मोबाईल, युजर नेम, आधार. या तिन्ही पर्यायापैकी आपल्याला अकाउंटमध्ये लॉग इन करता येतं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे मी प्रत्येक शिक्षकांना सांगणार आहे की सरळ आधार या ठिकाणी क्लिक करायचं. त्यानंतर ज्या विद्यार्थ्याचं apaar card आपल्याला डाउनलोड करायचं आहे त्याचा आधार नंबर इथं आपल्याला लिहून घ्यायचं आहे. आता नेक्स्ट या बटनावर क्लिक करा. या ठिकाणी verify Aadhaar O T P, आपल्या रजिस्टर मोबाईल नंबरवर एक ओ टी पी येणार आहे, तो ओ टी पी इथं सबमिट करा. त्यानंतर इथं चेकबॉक्सवर ऑलरेडी क्लिक असणार आहे, क्लिक नसलं तर क्लिक करून घ्या. ओके, मग इथं सबमिट या टॅबवर क्लिक करा. आता या ठिकाणी आपला सिक्स डिजिट सिक्युरिटी पिन तयार करायचा आहे. ज्या पद्धतीने आपण ए टी एम यूज करत असताना सर्वात अगोदर पिन तयार करतो त्याच पद्धतीने कोणतेही सहा नंबर घ्यायचे ते आपल्याला इथं, अ, लिहायचे आहेत आणि सबमिट या बटनावर क्लिक करायचे. आता आपण सदर विद्यार्थ्याचे जे अकाउंट आहे त्या ठिकाणी आलेलो आहे डिजिलॉकरमध्ये. इथं राईट साईडला सदर जे विद्यार्थ्याच्या आधार कार्डवर फोटो आहे तो इथं आपल्याला दिसणार आहे. त्यानंतर इथं welcome, सदर विद्यार्थिनीचं नाव किंवा विद्यार्थ्याचं नाव येणार आहे आणि इथं apaar id आणि आधार डॉक्युमेंट दोन टॅब दिसणार आहे. तर apaar id त्याखाली अपार नंबरसुद्धा असणार आहे. आपल्याला apaar id हे जे डॉक्युमेंट आहे, ही जी टॅब आहे त्या ठिकाणी क्लिक करायचं आहे.
आणि आपण सदर विद्यार्थ्याचे apaar card download करण्यासाठी या पेजवर येणार आहोत. या ठिकाणी डाउनलोड इथं ऑप्शन दिसणार आहे. आपण पी डी एफ फॉर्मॅटमध्ये सदर विद्यार्थ्याचे जे कार्ड आहे ते डाउनलोड करू शकतात. हे बघा, इथं सेव्ह करा. या ठिकाणी डाउनलोड होत आहे. सदर पेज ओपन करून मी आपल्याला दाखवतो. पी डी एफ फॉर्मॅटमध्ये असेल. हे बघा, आपण सदर जे विद्यार्थी आहेत त्याचे apaar card download केलेले आहे. या पद्धतीने आपल्या शाळेमध्ये आपण सर्व विद्यार्थ्यांचे apaar card download करू शकतो. ओके मित्रांनो, अशाच पद्धतीने नवनवीन व्हिडिओ, नवनवीन माहिती, नवीन नवीन अपडेट, नवनवीन सोल्युशन मी घेऊन येणार आहे. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून व्हिडिओ आपल्याला सर्वात अगोदर आपल्या मोबाईलमध्ये मिळतील. ओके, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर.